दीड ते बारा वर्षाची ती मुलं शालेय शिक्षणासोबतच कलागुण विकसित व्हावेत यासाठी ही मुलं सेकंड होम आर्ट स्कूलमध्ये दाखल झाली. अवघ्या काही दिवसात त्यांच्यावर कलासंस्कार घडले. त्यातूनच मुलांनी आपल्या भावविश्वातील विषय कागदावर रेखाटले. काहींनी चिखलातून वस्तू बनवल्या तर काहींनी टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार केल्या. त्यांच्या कलात्मकतेतून स्कूलच्या भिंतीही बोलक्या झाल्या. निमित्त होतं ताराराणी चौक परिसरातील सेकंड होम आर्ट स्कूलमधल्या मुलांच्या चित्र प्रदर्शनाचं. कोल्हापुरातील छत्रपती ताराराणी चौक परिसरात अपूर्वा नानिवडेकर यांनी दोन हजार अठरामध्ये सेकंड होम आर्ट स्कूलची उभारणी केली. या स्कूलच्या माध्यमातून त्या मुलांचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न करतायत. सध्या त्यांच्याकडं दीड ते बारा वर्षाची साठ मुलं कलाविषयक शिक्षण घेतात. तसंच पर्यावरण, शारीरिक शिक्षण, व्यक्तिमत्व विकास याचंही शिक्षण दिलं जातं. या विद्यार्थ्यांना विविध कलात्मक वस्तू बनवण्याचं आणि चित्रकलेचं प्रशिक्षण दिलं जातं. त्यातूनच विद्यार्थ्यांनी त्यांच्या भावविश्वातील संकल्पना कागदावर रेखाटल्या. काहींनी टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवल्या, खेळणी तयार केली, तर काहींनी मातीपासून कलात्मक वस्तू बनवल्या. त्याचं प्रदर्शन शनिवारी भरवण्यात आलं होतं. वैशिष्ट्य म्हणजे या स्कूलच्या विद्यार्थ्यांच्याच हस्ते या उपक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी रांगोळीद्वारे रेखाटलेला भारताचा नकाशा, त्यामध्ये विविध वस्तूंच्या माध्यमातून तयार केलेल्या पर्वतरांगा, नद्या, वृक्ष ही कलाकृती लक्षवेधी होती. तसंच राष्ट्रभक्त नेते, अभिनेते, उद्योजक यांची चित्र या प्रदर्शनात रेखाटण्यात आली. त्यामुळं या स्कूलच्या भिंती देखील बोलक्या झाल्या.